जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक शेख सर, विजयरथ स्पर्धा परीक्षा केंद्र हिंगोली, विजयरथ अकॅडमी युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण शब्दाच्या जाती, शब्दाच्या जाती म्हणजे शब्दाचे प्रकार आणि शब्दाचे प्रकार म्हणजे शब्दाचे उपयोग किती प्रकारे होतात याचा अभ्यास करणार आहोत. आणि त्यापैकी एक शब्दाची पहिली जात ती म्हणजे नाम, या विषयावर सुद्धा थोडासा प्रकाश टाकणार आहोत. आणि कंटिन्यू जर तुम्ही पाहत राहिला तर शब्दाच्या सर्व जातीचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवर अवेलेबल असतील. आता लक्ष द्या, सगळ्यात पहिले शब्दाच्या जाती म्हणजे काय, तर शब्दाच्या जाती, शब्दाच्या जाती, शब्दाच्या जाती म्हणजे शब्दाचे प्रकार आणि शब्दाचे प्रकार म्हणजे शब्दाचे उपयोग, शब्दाचे उपयोग. आता आपण थोडक्यात बघितलं पण रिपीट बघू आपण. पहा, शब्दाच्या जाती किती? 8. शब्दाचे प्रकार किती? 8. शब्दाचे उपयोग किती? 8. मग शब्दाच्या 8 जातीचं 2 प्रकारे वर्गीकरण केलेलं आहे. एक विकारी जाती, एक अविकारी जाती. विकारीला सवय म्हणतात, अविकारीला अवय म्हणतात. विकारीला बदलणाऱ्या म्हणतात, अविकारीला न बदलणाऱ्या म्हणतात. ज्या शब्दाच्या जातीमध्ये लिंग, वचन व पुरुष याप्रमाणे बदल होतो त्या शब्दाच्या जातींना विकारी किंवा सवय असे म्हणतात. आणि ज्या शब्दाच्या जातीमध्ये लिंग, वचन, पुरुष याप्रमाणे बदल होत नाही त्याला अव्यय असे म्हणतात. मग आपण काल एक शब्द बघितला, विकार म्हणजे काय. आता बघा काय बघितलं आपण, विकार म्हणजे काय. ठीक आहे, आता बघा विकार, विकार या शब्दाचा अर्थ काय होतो दादा? बदल. विकारचा अर्थ बदल. आणि मराठीमध्ये अ, न, नी चा अर्थ काय होतो? नाही. म्हणजे पहा, अहंकार, अहिंसा, निरोगी, है की नाही, नापसंत, आपण असे शब्द बघतो की नाही बघतो? अव्यय असे शब्द बघतो. म्हणजे याचा अर्थ नाही असा होतो जर ती पहिल्यांदा उपसर्ग लागून आले असतील तर. ठीक आहे. सो मग बघा आता विकार म्हणजे बदल. आता मराठीमध्ये व्यय या शब्दाचा अर्थ काय होतो मित्रांनो? खर्च. व्यय म्हणजे काय? खर्च. आणि मराठीत स चा अर्थ होतो सहित. काय होतो? सहित किंवा सोबत, सहित किंवा सोबत. पण पहा, हे विकार म्हणजे बदल. जर याला अ लावला, इथं असा अ लावला तर अविकार म्हणजे बदल नाही, ठीक आहे नाही. हे व्यय म्हणजे खर्च आणि याला स लावलं तर खर्च झाला, खर्चासहित. आणि याला अ लावलं तर नाही खर्च, नाही बदल असा अर्थ होतो. अव्यय म्हणजे बदल नसणे, सवय म्हणजे बदल असणे. लक्षात आलं? सवय कोणाला म्हणायचं? ज्याच्यामध्ये लिंग, वचन, पुरुष याप्रमाणे बदल होतो त्याला सवय म्हणा. अव्यय कशाला म्हणायचं?
लिंग, वचन व पुरुष याप्रमाणे बदल होत नाही, त्याला अव्यय म्हणा. मग शब्दाच्या दोन वर्गीकरण केलं. मग सव्यय म्हणजे विकारी जाती किती? नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. अविकारी जाती किती? क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. असा आपला शब्दाच्या जातीचा काय आहे? चार्ट आहे. सो त्यापैकी आपण काय करणार आहे? सगळ्यात पहिले एक शब्दाची जात पाहणार आहोत, म्हणजे फक्त त्याची डेफिनेशन पाहणार आहोत आणि त्याचे प्रकार यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण टाकणार आहोत. ठीक आहे. सो नाम पहा, आता नाम म्हणजे काय? नाम हे संस्कृत मध्ये म्हणतात. नाम हा शब्द कोणत्या भाषेत वापरतात? संस्कृत भाषेमध्ये वापरतात. आणि नाव हा शब्द कोणत्या भाषेत वापरतात? मराठी भाषेत वापरतात. नाम संस्कृत मध्ये म्हणा आणि नाव मराठीत म्हणा, आहे की नाही? नाम ही शब्दाची कशी जात आहे रे? विकारी. मग बघा, आपण पाहू नाम म्हणजे काय. पहा, सृष्टीला ओळखण्यासाठी, कशाला? या विश्वाला, सृष्टीला ओळखण्यासाठी जी दिली गेलेली नावे असतात त्या प्रत्येकाला नाम असे म्हणतात. हे जग, हे विश्व, ही पृथ्वी, या पृथ्वीवरला प्रत्येक घटक, तो निर्जीव असो, सजीव असो, वास्तवात असो, काल्पनिक असो, या प्रत्येकाला आपलं एक काय आहे? नाव आहे. त्याला आपण नाम असे म्हणत असतो. पहा, मुलगा, मुलगी, कुत्रा, कुत्री, हिमालय, नदी, घर, दार, कपडा, एक नाही फळा, असं तुम्हाला माणूस, स्त्री, पुरुष असे विविध प्रकारची नावं दिलेली आहेत. त्याला आपण थोडक्यात काय म्हणतो? नाम असं म्हणत असतो. सो त्याची दुसरी एक व्याख्या करण्याचा प्रयत्न करू आपण. पहा, नाम म्हणजे काय? नाम म्हणजे वास्तवात असणाऱ्या, कशा असणाऱ्या? वास्तवात असणाऱ्या, त्याच्यानंतर कल्पनेने मानलेल्या, कशा मानलेल्या? कल्पनेने मानलेल्या वस्तू, व्यक्ती, स्थळ, गुणधर्म इत्यादींना दिलेली जी नावे असतात त्यांना नाम असे म्हणतात. म्हणजे पहा, रमेश, गाय, बैल, मुलगा, प्रेम, भावना, दगड, रस्ता, फळा, दया, करुणा इत्यादी. लक्षात आलं का? यांना आपण काय म्हणायचं? नाम म्हणायचं, नाम. आता हे काय म्हणताय? वास्तवात असणाऱ्या. आता वास्तवात असणाऱ्या कोणत्या असतात? आता मी वास्तवात आहे का नाही? तुम्ही वास्तवात आहे का नाही? आहे का नाही वास्तवात? बरोबर आहे की नाही? आता बघा, आता याच्यामध्ये महत्वाची गोष्ट आहे, तुम्हाला बा सजीव गोष्टी आणि निर्जीव गोष्टी. आता फळा, फळा आहे की नाही? मग फळा हा शब्द सजीव आहे का निर्जीव आहे? निर्जीव आहे. पण फळ्याला फळाच म्हणतो की नाही? नाम, नाम आहे की नाही त्याला दिलेलं आपण? मुलगा सजीव आहे, पण त्याला नाम दिले की नाही? आता कल्पनेने मांडलेल्या ज्या असतात, कल्पना कशी करतो आपण? आपल्या आपल्या अंगामध्ये, आपल्या शरीरामध्ये, आपल्या हृदयामध्ये. पहा, तुम्हाला एक गोष्ट ध्यानात राहू द्या, मानवी शरीरात, मानवी हृदयामध्ये काही भावना वास करीत असतात. भावना वास करीत असतात म्हणजे वास म्हणजे शेंट नाही, वास म्हणजे राहतात. निवास म्हणजे काय? घराला काय म्हणतो? निवास आहे की नाही? हे निवास, लक्ष्मी निवास, बापू निवास, आई वडील निवास, बरेच निवास असतात. वास करणे म्हणजे राहणे. मग माणसाच्या हृदयात कोणत्या भावना वास करत असतात? प्रेमाची, दुःखाची, सुखाची, दयाची, करुणाची, आपुलकीची, मायेची, द्वेषाची, मदाची, मत्सराची, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भावना काय करतात? वास करीत असतात. मग त्या भावनेला सुद्धा दिलेली नावे असतात की नसतात? असतात. पण नामामध्ये एक गोष्ट फार महत्वाची असते, ती म्हणजे नाम ही आपापसात आपलं कार्य करत असतात. आपापसात आपलं कार्य करतात. मी कालच सांगितलं की माझं माझं या देशावर प्रेम आहे. आता या वाक्यात प्रेम हे शब्द काय व्यक्त करतो? माझी भावना व्यक्त करतो. काय व्यक्त करतो? भावना. आणि मी या वाक्यामध्ये प्रेम हा शब्द भाववाचक नाव आहे. कोणतं नाव आहे? भाववाचक नाव आहे. मी जर असं म्हणलं तर माझा मित्र प्रेम MBBS pass झाला. आता एका पोराचं नाव आहे, एका व्यक्तीचं नाव आहे, म्हणून इथं ते विशेष नामाचं कार्य करते. लक्षात आलं का? ठीक आहे नाही? मग तुम्हाला असे बरेच असतात. पहा, मी 10वी पास झाल्यामुळे मला आनंद झाला. आनंद झाला म्हणजे त्या माझ्या काय आहेत रे? भावना आहेत आणि मी त्या व्यक्त करायला लागलो. म्हणजे याचा अर्थ ते भावनेला दिलेलं नाव आहे, म्हणून ते कोणतं नाव? भाववाचक नाव. त्याला धर्मवाचक नाव म्हणतात. इंग्रजीत त्याला अबस्ट्रॅक्ट नाऊन म्हणतात. काय म्हणतात? अबस्ट्रॅक्ट नाऊन. लक्षात आलं का? म्हणजे पण आनंद हा विशेष नावाचं कार्य करू शकते की नाही? करू शकते. माझा मित्र आनंद हा इंजिनियर झाला. आता पोराचं नाव आहे. ज्यावेळेस पोराचं नाव आलं त्यावेळेस ते विशेष नाव होईल का नाही? मग आता लक्ष द्या पुढं, नामाचे किती प्रकार पडतात दादा? तीन. मग नामाचे तीन प्रकार पडतात. त्यामध्ये एक सामान्य नाम, दोन विशेष नाम आणि तीन भाववाचक नाव. तर आजच्या टॉपिक मध्ये आपण काय काय शिकलो एकदा परत रिपीट करू आपण. पहा, आपण सगळ्यात पहिले पाहिला शब्दाच्या जाती म्हणजे शब्दाचे प्रकार, शब्दाचे प्रकार म्हणजे शब्दाचे उपयोग, शब्दाच्या जाती, शब्दाचे प्रकार, शब्दाचे उपयोग किती? 8. How many part of speech? 8. लक्षात आलं का? मग 8 जातीचं वर्गीकरण किती? 2. पूर्ण डोक्यात घाला. किती प्रकारे वर्गीकरण? 2. एक विकारी, 2 अविकारी. विकार म्हणजे बदल, अविकार म्हणजे नाही बदल. व्यय म्हणजे खर्च, अव्यय म्हणजे नाही खर्च.
सव्यय म्हणजे खर्चासहित, म्हणजेच बदला सहित. मग आपण विकारी जाती किती पाहिल्या? चार. नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. अविकारी क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. त्याच्यानंतर आपण नामाची व्याख्या काय पाहिली सांगा? सृष्टीला ओळखण्यासाठी दिली गेलेली जी नावे असतात त्यांना आपण काय म्हणतो बेटा? नाम, है ना? नाम म्हणजे काय मग? वास्तवात असणाऱ्या किंवा कल्पनेने मानलेल्या वस्तू, व्यक्ती, स्थळ, गुणधर्म इत्यादींना दिलेली जी नावे असतात त्यांना आपण नाम असे म्हणतो. त्याच्यानंतर आपण काय पाहिलं? जसं की बाबा उदाहरण पाहिलं, रमेश, गाय, बैल, मुलगा, एक्सेट्रा इत्यादी. आणि नामाचे प्रकार किती? तीन. तर नामाचे प्रकार हा टॉपिक आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सहकार्य करा.